santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी पुण्यात आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि Jyoti Mete देखील या मोर्चात सहभागी झाले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. ताई, काय सांगाल, बीडमध्ये मोर्चा झाला, परभणी झाला आणि आता पुण्यात होतोय, न्याय मिळेल?
न्याय मिळण्यासाठीच आम्ही प्रशासनाला आणि शासनाला जाब विचारण्यासाठी रस्त्यावर उतरलो आहोत आणि किंबहुना ही शासनाची आणि प्रशासनाची तेवढीच जबाबदारी आहे की अशा प्रकारच्या घटनांमधील दोषींविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करून संबंधितांना न्याय मिळवून देणे.
परंतु ज्या प्रकारे आपण पाहिलं असेल 20-22 दिवस Walmik Karad फरार होता, त्याच्यानंतर इतर आरोपी देखील फरार होते. आता त्यांना अटक केली, मात्र तपास कुठून आला याची अजून काहीच माहिती बाहेर येत नाही. म्हणजे Walmik Karad 302च्या गुन्ह्यामध्ये आरोपी आहे की नाही, किंवा इतर जे दोन आरोपी आहेत त्यांनी वाल्मिक कराडला फोन केला होता की नाही, जे आरोप केले जात होते ते अजून काहीच बाहेर येत नाहीये.
अगदी बरोबर आहे आणि आमचं हेच म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे तपासाला बाधा न येऊ देता संबंधित तपास यंत्रणांनी हे जाहीर करणं आवश्यक आहे की अटक केलेल्या आरोपींकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे कोण कुठपर्यंत त्यांना दोषी आढळून येत आहे किंवा आणखी तपास कुठल्या टप्प्यावर आहे हे प्रशासनाने सांगितलंच पाहिजे. आणि इथे आमचं शासनाला एक विनम्र आवाहन आहे की याच्यामध्ये जर कर्तव्यात कुणी हयगय केली असेल मग ती हेतू पुरस्पर आहे किंवा कसं हे शासनाने प्रशासनाला जाब विचारला पाहिजे.
या संपूर्ण प्रकरणात आणखी एक म्हणजे मंत्री dhananjay munde यांचा देखील राजीनामा मागला जातोय. ते देखील या प्रकरणात कुठेतरी सहभागी आहेत किंवा यातले जे आरोपी आहेत ते त्यांच्या जवळचे आहेत, त्यांना dhananjay मुंडेंनी पाठीशी घातला असा देखील आरोप केला जातोय. तर dhananjay मुंडेचा जो राजीनामा मागला जातो, तुम्हाला काय वाटतं, राजीनामा त्यांचा देणं संयुक्तिक आहे, द्यायला पाहिजे का?
याच्यामध्ये संबंधित तपास यंत्रणा आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी यांच्यापुरता हा विषय आहे असं मी म्हणेन आणि या दोघांनी ठरवलं पाहिजे की तपास यंत्रणांच्या तपासामध्ये काय आढळून आलेलं आहे आणि त्याप्रमाणे मग त्या पक्षश्रेष्ठींनी ठरवायचं आहे की त्यांच्या पक्षाची त्याच्यामध्ये काय भूमिका असणार आहे. पण महाराष्ट्राला हे निश्चितच पाहायचं आहे की अशा प्रकारच्या घटनांमध्ये संबंधित पक्ष असेल किंवा शासन असेल याच्यामध्ये नेमकी काय पावलं उचलते.
परंतु इतके दिवस झाले या प्रकरणाला, अजून आरोपी आहे की ज्याच्यावर प्रमुख संशय व्यक्त केला जातो Walmik Karad, तो santosh deshmukhच्या खुनात आरोपी आहे की नाही हे देखील अजून स्पष्ट होत नाही किंवा असं कोणी सांगत नाहीये.
नाही, निश्चितच. आणि शासनाने जी या कामी CID आणि SIT ची नियुक्ती केलेली आहे तर त्यांच्याकडे माझ्या माहितीनुसार तपास अलीकडच्याच काही काळामध्ये गेलेला आहे. त्यामुळे त्यांच्याकडे तपास जाईपर्यंत बीडच्या स्थानिक पोलीस प्रशासनाने केलेला तपास आणि यांच्याकडे तपास हँडओव्हर झाल्यानंतर आढळून आलेल्या बाबी ह्याच्यामधून हे पुरेसं चित्र स्पष्ट होईल.
ओके, आणखी एक प्रश्न आहे, वाल्मिक कराडच्या चौकशी किंवा तपास या संपूर्ण प्रकरणाचा तपास जे कोणी अधिकारी करतायत त्यामध्ये Walmik Karad यांचेच निकटवर्ती आहे असा देखील आरोप केला जातोय. काही अधिकाऱ्यांची नावं देखील समोर आली आहेत. तर ते जर का SIT मध्ये असतील, ते जर का वाल्मिक कराडची चौकशी करणार असतील तर न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, याच्या बाबतीत मला व्यक्तिशः काही माहिती नाही आहे कारण नेमकं SIT मध्ये कोण आहे. परंतु एक बाब आपण नक्कीच लक्षात घेतली पाहिजे की प्रशासनामध्ये जे कोणी अंतर्भूत असतात त्यांनी कुठल्याही दबाव विरहित काम करायचं असतं, rather they are duty bound to do so.
Okay
त्याच्यामुळे असं जर होत असेल तर मी म्हणेन की ते अनाठाई पण आहे.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यात आज जो मोर्चा होतोय त्याला एक मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळतोय आणि पक्षविरहित लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले असून santosh deshmukh यांना कुठल्याही परिस्थितीत न्याय मिळालाच पाहिजे अशी मागणी जी आहे ती सर्वांच्या संमतीनं करण्यात येते. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.